बाबाचं घर आलेलं आहे, हे बघू शकता. अक्षरशः म्हणजे आपण बरोबर पोहोचलेलो आहे बाबाच्या घरी. आता 2 वर्षानंतर आपण बाबाच्या घरी आलेलो आहे. काय बाबा, ओळखलं काय?
बाबा भैया. हा हा, ओळखले. हा, ओळखलं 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 ओळखलं.
ओळखलं ओळखलं. मी म्हटलं ना, समोर आलो लगेच ओळखणार बाबा.
घोंगडीशिवाय बसायला नाही आपल्याला भेटत अशा झोपड्यांमध्ये.
हा,
तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी अनुभव घेण्यासाठी किंवा जो झोपडीमधला जो काही जीवन प्रवास आहे तुम्ही या ठिकाणी आल्यावर तुम्हाला कळेल.
हा, या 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 या.
तिकडून कधी आले?
हा, तिकडून आता झालं ना, आता झालं ना, ते वस्तू काढून ठेवली आणि मग आलो आलो मग मला मला कोण कोण गेले वर्षी तिकडून गेल्या वर्षी बाबा आलतो, गेल्या वर्षी आलतो.
तिकडून कधी आले? आत्ताच आलं. हा हा
म्हणलं कोणतरी असं मग येते मला ना बाळा व्हायचे चूल घरी करायचं.
हा,
थांबा थांबा, बस होते होते निवांत
चूल नाही आता मला जायचं, मी जनावर बांधून ठेवले घरी.
निवांत होत्या, निवांत हो,
वर गेल्या वारला जनावर घरी बांधलेली आहे.
असं नक्की
होते होते निवांत आहे आपलं.
निवांत होत्या. आम्ही हाय आज
आता ते मुक्कामी आज आहेत ना.
असं असं
तुमच्या सोबतीला आहे आज.
आता मी जनावर बांधून ठेवले, ते मध्ये तोंड सोडून ते हात.
नाही जपर हे कर ना की आता ठेव.
आता हे जे पत्रे आणले तुम्ही, हे एक पत्रा किती फुटाचा आहे म्हटलं?
हा, 16 फुटाचा हा, 16 फुटाचा, तो 14 फुटाचा.
14 फुटाचा. आणि हे टोटल किती पत्रे आहेत जवळजवळ टोटल सगळे?
सो 22 पत्रे आहेत.
बापरे. आणि हे मग कोणत्या वाट्याने आणले तेवढे वरचं?
तेच वाटेल आंबोली
आंबोली. आंबोलीची वाट थोडीशी जवळ आहे,
जवळ म्हणजे जवळ आहे, पण वाटे ना उरव आहे ना अशी चढ चढती वाटे एकदम अशी.
मोकळी मोकळी चढीची वाट आहे. आणि त्या साईडला झाडं जरा कमी आहेत.
नाही झाडं मच आहेत आता वाट काय झाडांमधून वाटे, पण वाट एकदम चढ व्हायला ना.
मग इकडून भिवाड्यातून का नाही आणले?
बिवाड्यातून कसं इकडून लांब अंतर होता ना, आणि इकडं थोडं जवळ होता.
लांब पडतं. पण इकडं जागेवर चढ आहे.
जागेवर चढ आहे, पण मग ह्या कसा ते ही दोन ट्रिप मारायच्या ते एकच ट्रिप
तरी किती किलोमीटर असेल हा अंदाजे?
कंच हे. अहो हे आता आम्ही समजा सहज बोजा घेऊन चालू तरी लय झाला बोजा समजा असला जास्त तरी एक तास धरायचा, एक तास सुद्धा लय होतो.
एक तास. मग आम्हाला किती वेळ लागेल?
तुम्हाला ते दीड 2 तास लागणार.
बापरे. आणि किती फेऱ्या, म्हणजे 14 पत्र किती फेऱ्या मारल्या
14 पत्र 14 नाही 21 22
ते टोटल किती म्हटले? एक 22 पत्र किती फेऱ्या मारल्या?
22 म्हणजे समजा आता ते आणायचं एक आणि दोन दोन.
मग दिवसभरात किती पत्रे आणायचे तुम्ही?
हा दिवसभर नाही व्हायचो सगळं, दररोज एक फेरी.
दिवसभरात किती पत्रे आणायचे दररोज? एक एका टायमिंगला एक दोन पत्रे,
हा एक फेरी किंवा दोन फेऱ्या लय झाले तर सकाळ संध्याकाळ.
एका टायमिंगला 2 पत्रे डायरेक्ट.
हा म्हणजे लय झालं तर 6 पत्र दिवसाला आणायचो.
किती किलो असेल एक अंदाज 2 पत्रे मिळून?
काय अहो 2 पत्रे ते 50च्या पुढेच असते.
बापरे.
मग आम्हाला अंदाज होता त्या टायमाला मॅच आणलं म्हणले होती लांब पत्रा जळा म्हणले होती
हा, लांब पत्र जोड कमी बसतो.
लय जड
जडले.
डेंजर बा तुम्ही लोक.
अहो लय जड.
नाही, एखादं पाठीवर ओझं घेणं वेगळं आणि हा एवढा मोठा पत्रा घेऊन येणं वेगळं.
वेगळा.
कारण पाठीवर कसं त्याचं वजन पाठीवर असतं आणि हे एवढं सांभाळायचं, कधी मागं तोल कधी पुढं तोल.
पटून पटून. ते काय काय कोणी कधी घेतलं नव्हतं, काय नाही, घरीच आणलं होतं.
अरे शपथ, खतरनाक आहेत, डेंजर बा. तुम्ही सह्याद्रीतले लोक आहेत ना, खरं डेंजर.
हा, मग तुम्हाला नाही मग म्हणलं माणसं दिसायला हाडकी, <laughs> पण तुमच्यासारखं दोन तीन <laughs> माणसाले.
या आमची सगळी पिझ्झा आणि बर्गर याच्यामध्येच गेली, सगळी वाया गेलीत.
हा.
आमची पिझ्झा आणि बर्गरमध्येच वाया गेलीत. हो ना.
हम्म.
खा बर्गर आणि खा सँडविच, मेली अशीच.
हॅलो,
कुठं जायचं पाणी आणायला?
इथं खाली.
खाली जायचं काय?
हा.
बर.
अहो या रानात लय मजा, पण माझं हलकी जात.
हां, आता तुम्हाला सवय लागली इकडली. आता या गळीत जायचं आपल्याला, पाणी घेऊन या संध्याकाळीसाठी आपल्याला जे लागणार आहे. आपल्या पण पाण्याच्या बाटल्या कमी झाल्या आहेत. बाबाची संध्याकाळी छोटीशी मुलाखत घेणार आहे आपण, पण संध्याकाळची तयारी करून ठेवूया. त्या संध्याकाळी अंधार पडल्यावर या भागात आपल्याला येता येणार नाही आहे. आता घळीत चाललो आहे, खाली एक गळ आहे, त्या घळीला पाणी असतं, तिथून पाणी आणू.
आपली जागा तर सर
हा ना.
आपलं समजा
खाली होते, खाली दिसले ते म्हणते तुम्ही
हा हा
गावात गेले ते फक्त.
हा हा
ठीक आहे. इथं हे पाण्याचा झरा आहे, इथं पाणी घ्यायचं आहे आपल्याला.
इथं बांधला का? हा पांढरा
5 मिनिटाचं अंतर आहे, खाली गळीत यायचं नाही, इथं पाणी घ्यायचं.
वर भरला इथं भरा.
हा बरोबर.
या ठिकाणी आता आपण संध्याकाळी स्वयंपाकाला आणि प्यायला लागणारं पाणी आहे त्या ठिकाणी आपण बाबा आता कॅनमध्ये भरतोय आणि प्रभाकर तिकडं पुढं बाटल्यांमध्ये भरतोय. बाबा आता हा झरा किती दिवस चालू राहील?
हा खाताला का महिना 2 महिने जाईल अजून.
महिना 2 महिने.
हा,
आणि त्याच्यानंतर मग
नंतर तिकडे वड आहे दुसरा.
इकडं आपण आलतो एकदा तिकडून,
हा हा, तिकडून आपण आलो तिकडून
आणि त्याच्यानंतर मग डायरेक्ट मंदिराच्या मागचा.
मग पार मंदिराच्या मागे.
तिकडं किती महिन्यानंतर तिकडं
हा, किती पार आपला जुना नाव
नाही, मग इकडं ह्या गळीतलं पाणी किती दिवस राहणार पुढच्या?
हे पार हिडन बुत राहत आहे, पण एका टायमाला अशी डोबळाली जनावर घालतात ना, नाही तर पाणी कुठं लय मोठे मोठे सोडणार ना.
हां हां हां
आणि हे पाणी लय स्वच्छ आहे.
हां,
आपल्या आपल्या ते हापशान करता हे पाणी स्वच्छ आहे आम्हाला.
बरोबर बरोबर.
आणि याच्यामुळं अजूनपर्यंत इंजेक्शन घेतलाच नाही आणि आजार पण आलाच पण नाही.
अरे वा, कसं आहे बाबा बोलतोय,
<laughs>
फिल्टरच्या व्यतिरिक्त शुद्ध प्युअर म्हणजे नॅचरल जिथून पाणी या ठिकाणी जमा होते आणि हे पाणी बाबा दररोज पितात.
नॅचरल पाणी. आज पण आपण या पाण्याचा आनंद घेणार रोज 12 महिने.
दररोज म्हणण्यापेक्षा 12 महिने, 12 महिने पितात ना बाबा?
हा हा.
12 महिने बाबांचं पिण्याचं पाणी, वापरण्याचं पाणी हेच आहे.
अहो, अजून म्हणजे दुखणं म्हणजे डोकी दुखणार नाही, अंग दुखणार नाही, तेवढी कुऱ्हाड उचलायची,
हा ना. अरे वा.
तेच लागून तुम्ही.
हे बघा, हे अशा प्रकारे बाबा रोज हे पाणी भरतो आणि असं डोक्यावर घेऊन हे कॅन जातो. हे 20 लिटरचं कॅन असेल मला असं वाटतं.
हा, आपला
हा, आता थोड्या वेळाने आम्ही पण घेतो डोक्यावर. अशी हे बाबाचा जीवन आहे आणि आज आपण संध्याकाळी त्यांच्याबरोबर राहणार आहे. पलटी करा बरं. हे काय कुळव आहे का?
नाही नांगऱ्या,
नांगर म्हणतात का? मी शेतकरी नाही त्याच्यामुळे मला कळत नाही. <laughs>
हे नांगर ते जुकाड.
हो ना.
हा
अरे वा. आता जुकाड करायला का बरं?
जुकाड करू, जुकाड काय करायचे?
आणि हे दुकाड दुकाड दुक काय ना त्याला जुकाड म्हणतात का?
जुकाड जुकड जुकड जुकाड.
जुकड
बैलाच्या खांद्यावर नाही का ठेवतात, दोन्ही बैलांच्या खांद्यावर ठेवणार त्याला बोलतात जुखड.
बैलाच्या खांद्यावर ठेवतात. हा, जुकड. तर आमच्याकडे थोडासा वेगळा शब्द असू शकतो.
याच 700 रुपये, याचं 500 रुपये, म्हणजे कामचं काम चालू आहे. या
तुम्ही इथं कोणाला विकता मग हे तयार करून?
अहो लय घेता घेणार घेतात.
इथं जे जंगलात कोण घ्यायला येणार इथं?
हा नाही नाही, जंगलात नाही, मी स्वतः आपला खावा 2 किलो न्यायचा.
तयार करायचं आणि पुढे न्यायचं
अहो पार उचील आंबोली इकडे घेतात ते, असं सांगतात नेला ह्याला का घेतलास.
तिकडं, तिकडं विकायला.
हा
हा का?
हा, आपला हिरी आपला आपला इंग्लंड आमची अडी.
हा.
हा हा हा
अहो लय परत कालदारापर्यंत.
हा. पण तुमच्याकडे सुताराची सगळे हातर आहेत.
हा
मी सुतार आहे, माझ्या तर तुमच्याकडे कशी काय? आणि तुम्हाला कोणी अधिकार दिला आमच्या हत्यार वापरायचा? खायला हे बरं आहे, तुम्ही पोटा पाय दिला आमच्या.
नाही होत तसं नाही काही.
मग काय, आम्हाला पोट भरू द्या. एक मजा घेतोय बाबाची. खरं तर आम्ही सुतार आहे आणि माझे वडील सुद्धा सुतार काम करत असतात किंवा आजोबांनी पण बरेच वर्ष म्हणजे त्यांचं जीवनच सुतार कामामध्ये गेलेलं आहे आणि बांधकामामध्ये गेलेलं आहे. पण म्हणजे माझ्या वडिलांसारखे किंवा आजोबांसारखंच ते सुतार काम करताना या भागात आढळतात. खरं तर हे कोळी समाज आहे, आदिवासी कोळी. पण एकदम जसं सुताराचं हात साप असतो ते कामामध्ये, त्याच प्रकारचं हे जुकाड त्यांनी बनवलेलं आहे.
म्हणजे बघा तुम्ही आता मग दांडा तर एकच नंबर बनवला बाबांनी,
दांडा बघू शकता. कुऱ्हाडीला दांडा बाबाने एक नंबर बनवला, एकदम गुळगुळीत आहे दांडा.
गुळगुळीत बनवलं.
किती जरी आपण
म्हणजे कोणी दाखवलं ना बा की हा सुताराने बनवलाय का कोणी सुतारानेच बनवला म्हणून.
अहो, एक खाली नेलं ना समजा तर म्हणतो स्वतः तू बनवलंय का?
हा
मी म्हणतो मग ते मिस्त्री मी आणलं का?
हा, तेच म्हटलं मिस्त्री.
अहो इथं मिस्त्री होतं, मिस्त्रीच्या हाताखाली म्हणजे होतं नव्हतं मी, पण आपलं काम करायचं ना, मग आपलं हेरून हेरून ते कामं केली.
हा हा, बघून बघून.
हा, बघून बघून बघितलं. अहो, मी त्याच्या हाताखाली होतो समजा का होतो बाबा, आपला होतो आप नामदेव हे कर, नामदेव ते कर, मग ते करता करता त्यांनी हा
बर. हा, बर. भारी. माझ्या फादर अजूनही काम करतात ते. आता कमी कमी झाली तर लाकडांची कामं, पण मस्त बनवलं तुम्ही.
म्हणजे नावच वसूल ठेवणार नाही कोणी.
हा, तुम्हाला सुतारच म्हणतील. आपण नातेवाईक बरं का आजपासून. <laughs> ए बालचीन, तू काय इकडं डोला ढाळू नको, तुझ्या तिकडं नातेवाईक.
हा? आपल्या पाहुण्यांना आपण भावकीला मगाशीच भेटलेलो, जाताना परत भेटायचं.
हा हा, बाबा का बघून.
बाबा राम राम.
हा, राम राम.
तुमचं नाव काय?
आमचं नाव नामदेव गिरणक.
नामदेव बाप वडिलांचं
गिरणक. मोगा गिरणक.
नामदेव मोगा विरनक.
मोगा गिरणक. गिरणक.
बरं, तर तुम्ही हे भिवाडे गावात राहता बरोबर ना?
हा हा हा, जंगल जंगल, हा जंगल.
तर गावात नाही, तुम्ही जंगलात राहताय. हा, मग जंगलामध्ये तुम्ही इथं राहताय, किती वर्षापासून राहताय?
अहो आम्ही जवळजवळ 70 वर्ष व्हायली मला.
70 वर्ष.
हा, 70 वर्ष झालीच म्हणजे.
म्हणजे
हा,
म्हणजे 6 वर्ष फक्त आईच्या पोटाच्या गर्भातून बाहेर पडल्या नंतरच इथं गाई सांभाळायला लागलो.
मग शाळा नाही शिकले?
शाळा फक्त तिसरी पास, शाळा शिकलोच नाही.
अरे
हा, हेच नाद भरला.
शाळा कुठली?
अहो शाळा बी वाटतच होती.
भिवाड्यातच होती. मग तिसरी पर्यंत शिक्षण झालं,
हा, तिसरी पर्यंत मला सही येते फक्त, दुसरं काय नाही येत.
मग नंतर गुरं सांभाळायचं काम का?
हा, बरं पण नाद भरला ना गुरांचा.
मग इकडं वडिलांबरोबर होते कसे काय?
अच्छा, नाद मध्ये.
नाही, वडिलांबरोबर नाही ते.
मग?
आमचा वडील म्हातारा होता.
हां हां
तर मग मी शिकलो शाळा आणि मग इकडं दुसरी वॉर्डदार होते ना, ते कोणतंच वॉर्डर राहिलं नाही.
हां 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 हां
फक्त आता त्याच्यातलं मी तो आता मग तो पोरगा बोलला ना, अहो तो पोरगाला लहानपणापासून गोरा बोलतोय.
हां, बालचीन.
हा हा,
बर.
हा,
बबन बालसिम.
बबन बालचिम,
हा.
हम्म
बबन बालचिम, बबन सत्तू बालचिम.
बबन सत्तू बालसिम आमचे भावकी भेटले, त्यांनी बाबांची अधिक ओळख आम्हाला
हम्म
हा हा हा, सांगितलं.
माहिती सांगितली.
हम्म. आता लग्न तुमचं किती साली झालं काय अंदाज?
अहो लग्न मलाच मला आठवत नाही त्या लगीन.
बर, बायको कुठली तुमची?
आंबोली.
आंबोलीतली.
कोणाची?
अहो काठ्याची.
काठे.
हा,
बर.
बर.
आणि
तिथं सगळे आपलं सगळे तुला सोय आहेत ना.
हा हा.
बर, तुम्हाला किती मुलं?
मग मुलं 4,
चार. दोन मुली आणि दोन मुलं.
दोन मुली आणि 2 मुलं.
बर. 20.
मुलगा कुठे? पहिला मोठा मुलगा काय करतो?
मोठा मुलगा शेतीचं काम करतोय.
खाली.
मुंबईला.
हां
नाही नाही, शेतीचं खाली गावामध्ये.
हां.
शेतीचं.
शेती शेती.
नाही नाही नाही, शेतीचा हा बारका करतोय
बरं बरं बरं.
बारका करते.
आणि मोठा आपली शेती आपल्या ही नाही का ते
सिलिंग सिलिंग.
Ceiling ceiling.
सिलिंगची कामं करतो.
हां हां हां.
म्हणजे शेट म्हणून कामं घेतोय, जे तिच्या हाताखाली पोरं असतात.
बरोबर बरोबर.
हा.
हम्म.
<clears throat> गुरं किती आहेत आता तुमच्याकडे?
आता पोरं तरी 10-15 असतील.
म्हणजे पहिल्यापासून तुम्ही गुरं गाया हे सांभाळून किंवा
हा, गाय सांभाळून गोरी इकली, समधी लग्न पोरांची केली.
हा,
हे काय काही आजकालच नाही ना.
म्हणजे कामधंद्याला तुम्ही कुठे गेलेच नाही?
नाही, कुठं मंदिरला गेलोच नाही. एकच बारी गेलो मंदिरला, पोरा टाकून खाया नव्हता, पोरा बारीक बारीक बाजरी गेलो तर ते आपल्याला नाही पोत जमाना जमाना.
हा हा
बाईक एकटीच ठेवली अशी जंगलात. ते जोडदार होतं नाही, ते पोरं होती.
हा.
म्हणला मी जातो, मग आपल्याला दोन पैसे मिळतील.
मिळत हा.
हो सणवार अहो मी लय मोठमोठे कामं व्यापार केला, गाडी बाई लागलं.
हा ना.
हम्म.
कायचा व्यापार केला?
अहो हिरड्याचा व्यापार केला, आपला मोठा हिरडा नाही का आता
हा मोठा.
हम्म.
हा, मग हे मोठ्या हिरड्याचा व्यापार केला.
तुमची जागा आहे म्हणतात इकडं 27 एकर असं ऐकलं होतं.
हा, हीच आमची जागा 27 एकर.
इकडं जंगलात.
हा हा हा, सगळं सगळा हिरडा.
मग सगळी हिरड्याची, आंब्याची झाडं सगळे, सगळं सगळं.
हा, एक लाखाचा हिरडा उत्पन्न होतात.
1 लाखाचं वर्षाला.
हा हा, एक एक वर्षात.
आणि आता हे हे तुम्ही सुतार काम करता ते वेगळं, खवा विकतात ते वेगळं.
नाही
अहो किती कमावता?
अहो नाही, लय कमावलं, लय कमावलं.
पण आता आम्हाला वाटतंय का असं तुम्ही एवढं कमावता?
नाही नाही, अहो लय कमावलं. आता ते आमचे का
मग तुम्ही हा ठीक आहे, तेवढे कष्ट आहे तुमचे, वादच नाही. पण बाबा तुम्ही इथं तुमचे एवढे आता प्रभाकर म्हणतोय, तुमच्याकडे एवढ्या गाय आहेत, एवढे म्हशी किंवा गाय आहेत ना जास्त करून सगळे म्हणजे आपल्या गावठी गाय आहेत, मग तुम्ही त्या दुधाचं काय करता?
गाय गाय हा, गावठी गाय. मग ते दुधाचं खावा करतो.
खवा करतात. तूप वगैरे काढतात का नाही?
तूप नाही ना, नाही नाही.
नाही, खवा डायरेक्ट खवा.
आता दिवसाला किती दूध निघतं?
हा, खावा नाही. अहो दिवसाला तरी 10-12 लिटर दूध असते.
दिवसाला 10-12 लिटर. म्हणजे खवा तुम्ही दर दिवशी करता का दिसाड करताय?
नाही नाही, दिसा दर दिवस करतोय, पण मग रविवार गुरुवार न्यायचा
खव्याला काय भाव आहे आता सध्या, बाजार काय?
बाजार 250.
250 रुपये.
हां,
आणि कुठं नेता तो विकायला?
आता
अहो जुन्नरला.
मग आता गुरुवारपर्यंत किती खवा तयार होतो?
जुन्नरला.
अहो गुरुवारापर्यंत खावा मी 10 किलो घातला, पण आता पार वासरा काही अशी आहे दुबळी होत आली, आता तिला वासरा सोडून
हां.
हा.
बर.
आता 2-3 किलो होतोय.
मग जुन्नरला कोणाकडे विकता, कसं काय?
हा, ते लतीफगड
लथीफ.
लतीफकडं. अरे वा.
नाही तर मग कोणी खाणार घेतातच.
खाणारा कोणी घेतं?
हा.
अहो या ठिकाणीच घेतात, तिथंच गाव वाट येतात. मग काय झालं आता, काय आलं आता?
असली ओरिजिनल गावा भेटत तुमच्याकडे. मागच्या वेळेस आम्ही नेलता.
हा हा हा,
हा मग आम्ही 2-2 किलो नेलता.
आपल्याकडूनच मिळतं का हो?
अरे वा.
हो.
मग अशी आम्हाला दिला ना खवा खायला बालचंद दादाने.
अहो हे गादाडे लोक जर ना गादाडे
हम्म, हम्म.
तर इथं आलतं एक बारी अशी चिटिंग काढली आणि ते खवा वरून काढून असाच हिडू काढला आणि तिकडं बोलत लय भारी वाटलं.
हम्म.
गादाडे म्हणजे सर तुम्हाला समजलं कोण?
नाही कळालं.
गादाडे म्हणजे जे लोक फिरणारे येतात त्यांना गादाडे हा शब्द आहे.
अहो अहो जे येतं ना फिरायला ते ते
ओके.
हा.
गादडे म्हणजे कसं का ते गाद्या मारतात तिथं आपल्या तुमच्या आणीच, आणि मग ते आम्ही म्हणतो गादाडे.
हा. म्हणजे मी गादाडे.
<laughs>
आईला हे काय नाव पाडलं माझं?
<laughs>
गादाडे म्हणजे झोपायचं जे आपल्याला चटई वगैरे मॅट वगैरे असते ना, त्याला
ओके. हां, म्हणजे जे फिरणारे पर्यटक असतात त्यांना
अरे
त्याला गादी बोलतात.
गादाडे म्हणतात.
अहो
मग त्या
हां,
रावटी,
गादीवरून त्यांना नाव दिलंय गादाडे.
असं आहे.
अहो रावटी असतात त्यांच्याकडं.
बरं बाबा, आता तुम्ही एवढं जंगलात राहता, इथं जवळपास हॉस्पिटल काय नाही काय नाही.
नाही, काय नाही, काय नाही.
बरोबर. आता तुम्ही एकदा तुम्ही तिकडे गेल्यानंतर तो खवा वगैरे विकता, मग तुम्ही त्याच्यातून काय आठवडाभराचं काय घेऊन येता इकडं, कसं काय?
हा, काय नाही, बाजारात आणायचं मीठ मिरची काय आपलं काय लागलं.
भाजीपाला वगैरे तसं काय नाही?
हा हा हा, भाजीपाला आणायचं काय आपलं ते.
मग 4 दिवस पुरवलं एवढा भाजीपाला?
हा, काय 2-3 दिवस पुरेल तेवढं.
पण भाजीपाला जास्त नसेल, तुम्ही जेवढं काय दही दूध असेल
बर.
आता दूध आहे म्हणजे काय दूध ते दूध जोरात ताकद आहे ही.
तेच आहे की नाही? हा
हा
नाही ते ह्या वयात कोण काम कर, माझ्या वयाच्याकडे गेला मरून.
हा ना,
हां.
हा,
भाजीपाला जास्त नसेल का ते?
कोण काय यशच आपलं तेवढं.
बटाटे कांदे आपले थोडेफार आणले तर आणले.
हा, बटाटे म्हणा, कांदे म्हणा, काय असं आपलं कोण
नाही तर मग
मग जंगलातल्या भाज्या वगैरे?
जंगलात भाजी आगोटला मिळते आपल्या चायची भाजी.
हां हां.
आणि हे खेकडे खात्यात.
खेकडं खेकडं काय मग, खेकडं
खेकडे.
चेंबर आहे,
मासे
हा हा, चिंबर चिंबर.
चेंबर आहे.
चिंबोरी, मग काय बाबा तराटच आहे मग.
नाही नाही, बाबा तर नाही ना.
पण नसीब आहे का बाबा संपूर्ण एवढा किती, हा 27 एकर ना तुमचा?
हा.
हा हा, असं ते.
हम्म
एकट्या बाबांचं 27 एकर जमीन आहे.
हा, एकटे
हम्म
पण आजूबाजूला तुम्ही जर पाहिलं तर 500 एकर, 500 एकरच्या जास्त हा परिसर आपल्याला पाहायला भेटतोय.
एकटेच. हा
आणि त्या 500 एकरच्या परिसरामध्ये, इलाक्यामध्ये बाबा एकटे जीवन जगतात.
हम्म हम्म.
गाव त्यांचं अक्षरशः 8-9 किलोमीटर गाव आहे.
हा हा.
जायला यायला जवळजवळ 3 तास लागलेत, पण 3 तास आपल्यासारख्या लागतात.
आपल्याला जवळजवळ 3 तास लागले याला, 2.5 ते 3 तास लागले याला. हा,
तर विचार करा, बाबा हा इतक्या लांब
बाबा बाबा एकच तासात जातोय तिथं, एकच तासात निघून काढतोय निवडून.
एका तासात इंगळून
पण बाबा दारू पितो, बाबाला दारू
आपल्याला बेवाड्याला 3 तास लागलेत.
बेवड्याला 3 तास लागलेत आपल्याला.
माझं.
तर एवढ्या जंगलामध्ये बाबा एकटे राहतात. पाहू शकता त्यांची झोपडी या ठिकाणी.
बाबा मध्ये करोनाचा रोग आलता, करोना आलता, करोना, त्यावेळेस तुम्ही कुठं होते?
हा हा, आम्ही इथंच असतो, पण जातो जातो काय नाही झाला.
तुम्हाला काहीच नाही?
नाही, काय नाही मग.
कोणी?
काय जाणवलं का असं?
आपण काय जाणवलं नाही, काय घेतलं नाही. सांगतो इंजेक्शन घेतलं लोकांनी, इंजेक्शन घेतलं, मी घेतलंच नाही.
बरं, तुम्ही आता एवढं वर्ष राहता, तुम्हाला कधी ताप, थंडी, खोकला, सर्दी?
नाही, काय नाही, काय नाही, काहीच नाही, काहीच नाही.
खोटं बोलता तुम्ही.
नाही नाही, खोटं बोलणार नाही. कोणी सांगेल तुम्हाला?
प्रभाकर खोटं बोलतात.
नाही नाही, कोणी सांगेल, कोणी सांगू शकेल.
उकरून काढ.
आता मी जर थोडासा आवाज माझा येत असं, पण बाबांचा आवाज एकदम स्पष्ट आहे आणि मोठा आवाज आहे.
मोठा आवाज आहे बाबाचा, कडक आहे.
याच्यावरून आपण ओळखू शकतो की बाबाला कुठलाही आजार.
पण जरी तुम्हाला समजा वाटलं, कणकण वाटली किंवा काय दुखतंय, तर तुम्हाला काही औषधाची काही औषधं असते, हिरडा वगैरे आहेत नाही?
काहीच नाही. तर फक्त एक मला डोस झालती, मी गवत कापाय गेलो.
हां. डवस म्हणजे?
डोस म्हणजे चापडा हिरवा असतो ना आपला,
सर्प सर्प
साप चावला.
हा म्हणजे आपला हिरवा असतो तो हिरवा, त्यानं काय झालं नाही.
हां हां हां.
तर मी डॉक्टरला पचवला, पुढं जाऊन गोगरेच्या वाटलं, गोगरेवाला आपला सरकारी डॉक्टर आहे, त्याला बचावला.
हां.
गोंगडी खांदेव म्हणले बाबा काय म्हणलं, काय सरपंच सर्प मारून येलता.
हां. हा का?
हा, आणि त्यांनी हेरला आणि बाबा ठेव आतमध्ये, बाबा ठेव आतमध्ये. आणि मग बाबा केस पेपर फाट, बाबा का 10 रुपये नाही म्हणला, बाबा का 10 रुपये पण नाही.
हां. हां.
मग तिथून म्हणलं मग आता एक काम करा, मग आता तू जुन्नरला कसं काय बाबा जायचं? डॉक्टरनी 100 रुपये मला दिलं.
बर.
जुन्नरला त्या दवाखान्यात गेलो.
तो साप विषारी होता का पण?
विषय नव्हता आपला हात सापड्या हिरवा, म्हणजे नुसता हात असा सुजला होता बघ.
हिरवा हिरवा सुजला होता.
आणि ते बाबाची काय पाहिली तिथं डॉक्टर तिकडे गेलो, तिथं म्हणले बाबा किस पेपर, अहो मला पैसेच नाही.
हम्म.
अहो त्या डॉक्टरनी 5-50 रुपये दिला घरी याला. बाबा गेला दारूची करून आला घरी, बाबा इंग्लिश नाही.
म्हणजे तुम्ही जाताना 150 रुपये कमावले, म्हणजे डॉक्टरकडे गेले, द्यायचं सोडून घेऊन आले.
हा हा घेऊन आलो.
हुशार व्यक्ती आहे तुम्ही तर. म्हणजे बायको बरोबर नाही, तुम्ही इथे एकटाच राहता जंगलामध्ये, मुलं एक खाली एक मुंबईला.
हा हा
पण तुम्हाला असं वाटत नाही का की आपल्या बरोबर आपले नातेवाईक असावा, पाहुणे असावा?
हा
एकटं तुम्हाला कसं काय करमतं? नाही इथं मोबाईलची रेंज नाही ना, तुम्हाला इथं TV
नाही नाही
light नाही.
बघायला नाही, इथं रेडिओ नाही.
नाही काय काय नाही काय नाही काहीच काहीच वाटलं, फक्त गायांशी बोलायचं, गायला दापायचं बस.
गाई काय बोलतात तुमच्याबरोबर?
नाही गाय काय नाही म्हणून गाय फक्त उकरणार ती वासरासाठी, किंवा तिचा टाईम झाला ती उकरणार किंवा तिला पाजणार, म्हणजे असं होतं ना ते.
हां हां.
आज आपण माणूस हा माणसात राहतो, परंतु काही अशी काही माणसं आहेत
<laughs>
हम्म.
किती गायांसोबत संभाषण करू शकतात किंवा गायांसोबत राहू शकतात. असं 75 वर्ष झालं बाबा या गायांसोबत राहत आहेत.
बरोबर आहे. नाही म्हणजे कसं होतं आपल्याला प्रभाकर, म्हणजे काय होतं, आपण जर एखादं सिटी किंवा एका शहरात राहतो, म्हणजे एखाद्या वस्तीवर राहतो, आपण जर एखाद्या वस्तीच्या बाहेर जर घर घेतलं तर आपल्याला खूप जरा वेगळं वाटतं, वेगळं वाटतं, एकटं घर.
हां, वेगळं. हो,
पण बाबा एवढा सिटीपासून म्हणा किंवा गावापासून एकटा जंगलात राहतो एकटा, ना सोबतीला कोणी गप्पा मारायला नाही ना, म्हणजे आपल्याला जर असं तुरुंगात टाकल्यासारखं होईल.
हा
टाकल्यासारखं होईल, बरोबर.
हा
हा ना होईल ना.
आपल्याला जरी एक दिवस जरी आपण आपल्या गावाजवळ नाही गेलो,
मोबाईल जरी बाजूला ठेवला आपला तरी आपण येड्यासारखं वगैरे.
एक मिनिट जरी आपला मोबाईल इकडे तिकडे भेटला नाही तरी आपण कावरा बावरा होतो.
हा ना,
हा, तर बाबा आज या ठिकाणी म्हणजे कुठले काहीच सुविधा नाही, म्हणजे काहीच नाही त्यांच्याकडं,
काहीच नाही. हम्म.
नाही नाही काय काय नाही काय काय नाही काय काय.
रेडिओ, मोबाईल, काहीच काहीच नाही.
आता स्वयंपाक तुम्ही लहानपणापासूनच शिकलेत करायला वगैरे?
हा हा भात वगैरे घालायचं, भाकरी करायची, कालवण मस्तपैकी बनवायचं एकट्या पुरता, आणि मस्त नाही तर मग दूध घ्यायचा.
हां. कधी कंटाळा आला तर दही दूध.
हा कधी कंटाळा तर मग दूध आणि दही.
क्लास. दही आहे का आता?
नाही दही आता मला काय असं माहीत असतं ना तर नाही काम
आ, खोकला आपला टायमिंग. पण येणार येणार आहे परत तुमच्याकडं, काळजी नका करू.
टाईम नाही ये ना.
हम्म. आता तुमचं वय किती सांगितलं मग अशी?
70.
70 वयस.
70. तुम्हाला जन्मतारीख माहिती का? म्हणजे तुम्ही 70, आता तुमचा लहान मुलाचं वय जर 43 असेल तर मग तुमच्या
नाही ना ती खूप काही माहिती, पण आता हा मुलगा माग किती वयचा असेल?
43 म्हटला.
हा मग तो मुलगा किती वयाचा असेल?
मग पहिला एक नंबरचा किती
40,
एक एक
वर्षाचा असेल?
44, 45.
म्हणजे एक नंबरचा मुलगा तो
हां,
45.
आणि त्याच्या पाठीमाग नाही, एक नंबरची मुलगी आहे, मुलगी एक नंबरची मुलगी, त्याच्या मागची हा मुलगा मोठा, त्याच्यानंतर हा मुलगा आणि
मुलगी. 47.
बरोबर.
त्याच्यानंतरची मुलगी.
आणि तुमचं लग्न किती वय झाल्यानंतर
अहो मी बारीक होतो म्हणून बाळ होता, वडील आमचा थकील होता बार, तेव्हा लग्न झालेलं आहे.
हां का?
मागं काय म्हणायचं का,
लहानपणातच लग्न व्हायचे, 10 वर्षाचा असताना. 10.
10 वर्षे असताना,
हा का?
नाही.
10 वर्षे असतानाच का बाप मेल्यानंतर उजवलेलंच माणसं पाणी पित होतं.
लग्न झालं तर.
आता कोणत्याच पितात.
बरोबर.
<laughs> हा
त्यावेळेस आई होती. आई होती. म्हणजे बाप गेल्यावर वर्षभरात तुमचं लग्न करावं लागलं.
हा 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 नाही, बापानेच केलं
वर्षभरात लग्न करावं लागतं ना? बापाने
लग्न, बापानेच केलं.
बापाने केलं तर त्याच्यानंतर बाप गेलं, वडील गेले.
त्याच्यानंतर वडील निदान 125 130 वर्षाचा होता.
बाबा वडील 125 वर्ष जगले.
हा वडील 125 वर्षा पुढचा होता.
बापरे.
म्हणजे त्या अंगाला कातरा जरा अजिबात असा नुसता असा हलकू फुलफुल झालता.
हम्म हम्म. बर.
आणि मग मी त्यावेळेला जमीन नाव करून घेतली ही.
असं आहे काय?
हो.
वडील असताना मी घरी आणलं होतं.
हे तुमचं लग्न 10 वर्षाचं असताना झालं आणि तुमचे तुम्ही 10 वर्षाचं असताना तुमचं लग्न झालं आणि तुमचे वडील 125 वर्षापर्यंत राहिले.
हा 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 125 वर्ष.
म्हणजे लग्न झाल्यानंतर बऱ्याच वर्षानंतर गेले.
हा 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 हा
असं आहे काय? आणि तुमची बायको इथं किती दिवस राहिली? थोडे दिवस नाही, 5-6 वर्ष.
हा इथं नाही 7, 8, 9, 10 वर्ष राहिली.
हां, 9-10 वर्ष.
10 एक वर्ष राहिली.
हा
त्याच्यानंतर मुलं बाळं झाल्यानंतर ती आपल्या गावात राहिली.
हा मुला बाळा गावात राहिली.
गावात राहिली म्हणजे मुलांचं शिक्षण वगैरे त्या गोष्टी.
हा शिक्षण केलं इथं आपलं आश्रमला केलं, काही खाजगी केलं, असं काही होत होत गेलं.
बरं. हम्म.
आता हा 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 पोरगा नाही पास आहे.
बरोबर. हम्म.
तर बाबा, तुम्ही एवढ्या जंगलामध्ये राहता, तुम्हाला इथं भीती, वाघ वगैरे काही जंगली प्राणी दिसतात का?
जंगलात काही हा वाघ दिसतात, पण ते काय करू शकते नाही, ते उलट माणसाला बेतात काय.
वाघ दिसतात. भेतात. हा हा
आणि मग पाऊस चालला ना,
हा.
हम्म.
मग आपला पानकोट असेल ना तर मग घोंगडी घ्यायची ना, आपला जायचं गुरांच्या मागे.
आणि वाघ तर नाही, डुक्कर वगैरे काय आहेत का?
अहो डुकरे आहेत, मग डुकरं सुटते सांब रे.
मोकार डुकर.
पण इकडे पट्टेरी वाघ आहे का?
हा
पट्टे.
पट्टेरी बिबट्या आणि पट्टेरी वाघ फरक
हा आमची काय बोललं नाही.
कोणी? वाघानी.
हा
मग आपल्या भागात
कधी?
अहो आता बोलले एवढं
बापरे.
बिबट्यानी फोडले का वाघाने फोडले?
वाघाने बोल, वाघाने.
वाघाने. तुम्ही पाहिला का पट्टेरीचा वाघ होता?
हा तेच पट्टे रे असा मागे असला मागे.
आ.
माग दिसतात का त्या बाहेर?
हा अहो माग दिसत, अहो लगेच माग अजून समजत लगेच त्याचं माग.
आता दिसतील का आपल्याला कुठं?
आता माग काय बघ दिसेल का मग वर गेलो, पण ते गाळ पाहिजे, गाळात माग नेमकी लागत आहे.
एवढं वर गेले होते. कुलदैवत या परिसरामध्ये असलेला ढाकोबा आणि ढाकोबाच्या परिसरामध्ये आहे बाबा राहतात आणि ढाकोबाचे आजोबा आपण यांना समजलं जातं. तर डिस्क्रिप्शनमध्ये किंवा टायटलमध्ये तुम्हाला नक्कीच येईल की ढाकोबाचे राखवालदार हे बाबा आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात.
हम्म. हम्म. वा.
या ठिकाणी खरं तर आज माझं बरंचसं काम बालचींनी केलेलं आहे, कारण आज मी कॅमेरा, मी जी खालची स्टिक आहे ती आणली नाही, त्याच्यामुळे मी आज माझ्या व्हिडिओची पूर्ण जबाबदारी प्रभाकरवर दिलेली आहे.
बाबाचा फोटो टोपी घालून टोपी कुठे घातली?
प्रभाकरने चांगले प्रश्न विचारले बाबाला, बाबाबरोबर निवांत गप्पा मला जवळ 10-10 मिनिट 10 मिनटं गप्पा चालल्या होत्या. मी बारीक सारीक जे प्रश्न होते आपले ते बाबाला विचारलेत. बाबा इथं ह्या ढाकोबाच्या डोंगरावर राहतो आणि या परिसरात वाघ किंवा असे हिंसा प्राणी भरपूर आहेत आणि एकटाच राहतो. म्हणजे या मागच्या वर्षी तरी बाबाची झोपडीला अशा कारव्या होत्या, या वर्षी बाबांनी दगडी तरी लावलेत कमीत कमी. आता मागच्या वर्षी इकडून जनावर गेलं का तिकडून बाहेर निघालं अशी परिस्थिती होती, पण ह्या वेळेस बाबांनी दगडाचं काम तरी केलंय, अशा पद्धतीने दगड लावलेत, बघू शकता.
हा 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 होत होत.
आणि बाबांबरोबर तर निवांत गप्पा झालेल्या आहेत. तशी संध्याकाळची वेळ होईल तसं आपलं या ठिकाणी आपण राहणार आहे. बाबांबरोबर बाबा जे भाजी बनवणार आहे ती आपण आता या ठिकाणी खाणार आहे. या ठिकाणी बाबाबरोबर एक रात्र घालवणार आहे. आपल्याला बाबा या ठिकाणी रात्र कशी घालवतोय हे आपल्याला बघायचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे ह्या जंगलात एकटं राहणं सोपं नाही. म्हणजे आता प्रभाकरला सवय आहे म्हणून मी प्रभाकरला घेऊन आलो. मला भीती वाटते म्हणून मी प्रभाकरला घेऊन आलो.
काय
पहिली गोष्ट. आता ह्या जंगलात जो थरार आहे तो थोड्या वेळाने चालू होणार आहे. रात्रीचं जर काय इमर्जन्सी काय आली तर मग प्रॉब्लेम आहे.
नाही, काय
त्याच्यामुळे मी संध्याकाळचं कमी खाणार आहे.
हात आहे ना आपल्याकडे.
नाही, मी कमी खाणार आहे आज संध्याकाळी.
अहो, काय येऊ शकत नाही, काय येऊ शकत नाही, काय नाही, काहीच येऊ शकत नाही.
अच्छा.
हां, तर चला आपल्या गप्पा झाल्यात आणि आता थोड्याशा निवांत थोड्या वेळ अजून गप्पा चालतील, नंतर शूटिंग बंद करतो आणि संध्याकाळचं काय स्वयंपाकाचं शूटिंग ते करणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.